आज आदरणीय उद्धव साहेबांनी जी धारावी प्रकल्पाच्या संदर्भात पत्रकार परिषद घेतली ती लोकांना, धारावीकरांना दिशाभूल करणारी ती पत्रकार परिषद होती आणि जे जे मुद्द्यांच्या संदर्भात यापूर्वीच सरकारच्या माध्यमातून खुलासा झालेला आहेत आणि ज्या टेक्निकल गोष्टी आहेत, ज्या लिगल गोष्टी आहेत याची यापूर्वीच क्लिअरिटी झालेली आहे आणि त्याच गोष्टींचा वारंवार उल्लेख करून लोकांमध्ये दिशाभूल होईल आणि गैरसमज कसा पसरेल या दृष्टिकोनातून ती पत्रकार परिषद होती. आणि आश्चर्य वाटतं की आज अचानकच धारावीबद्दल त्यांनी पत्रकार परिषद का घेतली हा एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो आहे. कारण गेले महिनाभर आपल्याला माहीत असेल एक शाही विवाह पूर्ण मुंबईत चालू होता आणि त्या विवाहाच्या वेळी काही गोष्टी झाल्यात का हा एक प्रश्न निर्माण होतो आहे. कारण हे जे ज्यांच्याकडे विवाह होता त्यांचे स्पर्धक अदानी आहेत आणि कुठे ना कुठेतरी आपल्या मित्राला सहकार्य करण्याकरता पण ही पत्रकार परिषद घेतली का, कारण वारंवार ते अदानीला मित्र मित्र म्हणून उल्लेख करतात, पण त्यांचे पण मित्र जे आहेत ते पण मित्र अदानीचे बिझनेसमधले स्पर्धक आहेत आणि ते स्पर्धक असल्याकारणामुळे त्यांना मदत होईल त्या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद त्यांनी घेतली का असा एक प्रश्न निर्माण होतो. 500 स्क्वेअर फीटच्या बाबतीत उद्धव साहेब च्या सोबतच बसून निर्णय झाला होता की 350 स्क्वेअर फीटपेक्षा जास्त स्क्वेअर फीट धारावीतल्या स्पेशल प्रोजेक्ट म्हणून देता येत नाही, कारण धारावीला CRZ आणि सिव्हिल एव्हिएशनच्या मर्यादा असल्याकारणामुळे तिथे FSIच युटिलाइज होऊ शकत नाही, हाईटची मर्यादा असल्याकारणामुळे. म्हणून त्यावेळी माननीय उद्धव साहेबांच्या सोबत चर्चा घेऊन आणि त्यांनीच तो 350 स्क्वेअर फीटचा निर्णय घेतला होता आणि म्हणून तो 500 स्क्वेअर फीटच्या बाबतीत धारावीकरांना जे गाजर दाखवत आहेत ते अत्यंत दुर्दैवाचं, कारण ते 500 स्क्वेअर फीटचं SRAच्या प्रोजेक्टमध्ये 500 स्क्वेअर फीटमध्ये घरं देऊ शकत नाही आणि मुंबईतला हा स्पेशल प्रोजेक्ट असल्यामुळे मुंबईतल्या SRAला 300 स्क्वेअर फीट आहे, पण ह्या स्पेशल प्रोजेक्ट म्हणून आपण या ठिकाणी 350 स्क्वेअर फीट देतो आहे आणि कुठे ना कुठे तर हा प्रोजेक्टच होऊ नये म्हणून लोकांच्या मनात एक गैरसमज व्हावा आणि अशा मागण्या वारंवार ते करत आहेत. 500 स्क्वेअर फीटची मागणी त्यांना त्यावेळी माहिती होती की 500 स्क्वेअर फीट होऊ शकत नाही आणि जो प्रोजेक्ट ज्या मागणीमुळे होणारच नाही अशा मागण्या वारंवार ते करत आहेत. अदानीच्या बाबतीत जर बोलायचं असेल तर वारंवार अदानीबद्दलचा द्वेष हा त्यांचा एक व्यक्तिगत द्वेष हा दिसून येत आहे आणि नुकतंच गेल्या आठवड्यात किंवा त्या 2-3 दिवसापूर्वी उबाठाला देणगी घेण्याची परवानगी मिळालेली आहे त्यांच्या पक्षाला. तर कुठे ना कुठेतरी काही धारावीच्या प्रकल्पाच्या माध्यमातून दबाव आणून निवडणुकीच्या देणगी घेण्याचा मार्ग त्यांना एक त्याचा मार्ग दिसत असेल असा आपण एक प्रश्न निर्माण होत आहे. कारण निवडणूक आयोगाने देणगी घेण्याची परवानगी दिल्या कारणामुळे असे प्रश्न उपस्थित करून जे कंत्राटदार असतील, जे विकासक असतील त्यांच्याकडून देणगी घेण्याकरता हा एक पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हा प्रकार दिसून येत आहे. आणि आपण बघत असाल की त्यांचा विधान परिषदेचा जो उमेदवार आत्ताच निवडून आलेला आहे त्याचं जे ॲफिडेविट होतं त्या ॲफिडेविटमध्येच अदानीचे शेअर्स त्याने खरेदी केलेले होते असे त्याच्या ॲफिडेविटमधूनच दिसून आलेले आहेत. त्यामुळे स्वतःच्या पक्षाचे आमदारच अदानीचे शेअर्स विकत घेत आहेत आणि दुसरीकडे तुम्ही धारावीकरांना दिशाभूल करून अदानीला विरोध करत आहेत. हा प्रोजेक्ट अदानीचा नाही आहे, हा प्रोजेक्ट राज्य सरकारचा आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून तो पूर्ण होणार आहे. अदानीला ज्या जमिनी राज्य सरकारच्या माध्यमातून दिलेल्या आहेत त्या वेगळ्या कारणाकरता दिलेल्या आहेत आणि धारावीकरांचं पुनर्वसन धारावीमध्येच होणार आहे, धारावीकरांचा व्यवसाय हा धारावीतच होणार आहे हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी यापूर्वी पण घोषणा केलेली आहे, विधानसभेत उत्तर देताना पण घोषणा केलेली आहे आणि धारावीच्या जाहीर सभेत पण घोषणा केलेली आहे. त्यामुळे शासन हे धारावीकरांना दिलेला शब्द आहे त्या शब्दाकरता कटिबद्ध आहे. धारावीकरांचं पुनर्वसन धारावीमध्येच होणार आहे. ज्या काही इतर जागा राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टला देण्यात आलेल्या आहेत त्याची त्या वेगळ्या जे अपात्र असतील किंवा इतर ज्या कारणाकरता ते दिलेल्या आहेत ती जागा ही वेगवेगळ्या कारणाकरता वापरण्यात येणार आहे. त्यामुळे धारावीकरांनी घाबरून जाऊ नये, कारण जे धारावीतले जेवढे पात्र लोक आहेत त्यांचं पुनर्वसन धारावीतच होणार आहे, त्यांचा व्यवसाय पण हा धारावीतच त्या व्यवसायाकरता सर्व सुविधा त्या ठिकाणी होणार आहे. संपूर्ण धारावीची जर जागा बघितली तर त्यातले 600 एकरमधली जागा तर 300 एकरमध्ये पुनर्वसनाचा प्रकल्प राबवू शकतो. उर्वरित जागामध्ये महाराष्ट्र नेचर पार्क आहे, धारावी कोळीवाडा आहे, त्या ठिकाणी सिवेज ट्रीटमेंट प्लांटचा जो प्रोजेक्ट चालू आहे त्याकरता जागा आरक्षित आहे आणि इतर आरक्षित जागा आहेत. त्यामुळे उर्वरित 200-250 एकरवर पुनर्वसनाचा प्रोजेक्ट राबवू शकत नाही तांत्रिक कारणामुळे. तर ह्या गोष्टी पण सगळ्या तांत्रिक गोष्टी पडताळून त्याचा अभ्यास करून माननीय उद्धव साहेबांनी बोलायला पाहिजे. परंतु वारंवार खोटी माहिती देऊन आणि लोकांना दिशाभूल करून, विशेष करून धारावीकरांना दिशाभूल करून निवडणुकीच्या अगोदर हे वातावरण निर्माण करण्याचा हा प्रकार आहे. केवळ विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून घेतलेली ही पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेमध्ये धारावीकरांबद्दल कुठलीही आस्था नाही. गेले 15-20 वर्ष हा रखडलेला प्रकल्प आहे, हा कुठे ना कुठे तर आता मार्गी लागण्याचा एक मार्ग सर्व धारावीकरांना दिसतो आणि अशावेळी राजकारण करून हा प्रकल्प होऊच नये याकरता खोटी माहिती देऊन, खोटे विषय लोकांसमोर मांडून आणि खोट्या मागण्या करून ज्या होऊच शकत नाही त्या माध्यमातून धारावीकरांची ही दिशाभूल होत आहे. तर मी धारावीकरांना एवढंच सांगू इच्छितो की माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शासनाच्या वतीने हा प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे. हा प्रोजेक्ट अदानीला जरी अपॉइंट केलं तरी संपूर्ण धारावीकरांचं पुनर्वसन करणं आणि त्यांच्या व्यवसायाला प्रोटेक्ट करणं ही संपूर्णतः जबाबदारी ही राज्य सरकारची आहे आणि राज्य सरकार आपला दिलेला शब्द हा पूर्ण करेल. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हा दिलेला शब्द हे नेहमीच पूर्ण करतात.